Maharashtra तल्या प्रत्येक जिल्ह्याला जर Maharashtra चे एक एक अवयव म्हटलं तर Maharashtra ची फुफ्फुसं कोणती असतील, ओळखा बरं. गडचिरोली. कारण Maharashtra तला सर्वात जास्त ऑक्सिजन पुरवणारा एरिया म्हणजेच जंगलं इथे आहेत. चला या गडचिरोलीबद्दल अजून काही इंटरेस्टिंग फॅक्ट्स जाणून घेऊ. इथे खूप मोठ्या प्रमाणात आदिवासी लोकसंख्या, ज्यात गोंड आणि माडिया गोंड आहेत. फक्त मराठीच नाही तर गोंडी, माडिया, तेलुगू आणि बंगाली भाषा इथे बोलल्या जातात. लोक जी बिडी ओढतात त्यासाठी वापरला जाणारा बांबू आणि टेंभुर्णीची पानं गडचिरोलीत मोठ्या प्रमाणात उगतात. या जिल्ह्याचा वारसा राष्ट्रकूट, चालुक्य आणि गोंड शासकांसारख्या मोठमोठ्या राजवंशाच्या नावांनी इतिहासात कोरला गेला आहे. इथेच सुरजागडमध्ये मोठ्या प्रमाणात लोहखनिजांचा साठा आहे आणि आता तर गडचिरोली भारतातलं सर्वात मोठं स्टील हब बनणार आहे. अत्यंत सुंदर असं चपराळा वन्यजीव अभयारण्य देखील इथेच आहे. इथे भव्य मार्कंडा देव आणि कालेश्वर मुक्तेश्वर मंदिर यांसारखे प्राचीन मंदिरे आहेत, ज्यात अत्यंत गुंतागुंतीची कोरीव कामे आणि जुन्या काळातील वास्तुकला आढळतात. इथे खास आदिवासी लोकांना उच्च शिक्षण देण्यासाठी गोंडवाना विद्यापीठाची स्थापना करण्यात आली आहे. तुम्ही कोणत्या जिल्ह्यात राहता? कमेंट्समध्ये आम्हाला नक्की कळवा.